Bigg boss मराठीच्या घरात इंडियन आयडल सीझन 1मधील लोकप्रिय पार्श्वगायिका prajakta shukrechी एंट्री झाली आहे. तुम्हाला इंडियन आयडल सीझन 1मधील कोणता स्पर्धक आवडायचा हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा. आज आम्ही तुम्हाला prajakta shukrevishayीच्या खास गोष्टी सांगणार आहोत. प्राजक्ताचा जन्म 29 नोव्हेंबर 1987ला मध्य प्रदेशमधील जबलपूरमध्ये झाला. आज ती 38 वर्षाची आहे. तिचे वडील सरकारी नोकरीत होते तर आई गृहिणी. प्राजक्ताला एक भाऊ आहे. त्याच्यासोबतचे अनेक फोटो ती सोशल मीडियावर शेअर करत असते. प्राजक्ताच्या गायनाचा प्रवास तिच्या आईवडिलांच्या पाठिंब्याने सुरू झाला. प्राजक्ताला लहानपणापासूनच गाण्याची आवड होती. तिचे वडील स्वतः शास्त्रीय संगीताचे चाहते असल्यामुळे घरात संगीतमय वातावरण होतं. वयाच्या अवघ्या 4-5 वर्षाची असतानाच तिनं संगीताचे धडे गिरवायला सुरुवात केली. प्राजक्ताचे शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण जबलपूरमध्येच झाले. मात्र गाण्याच्या क्षेत्रात करिअर करण्यासाठी ती मुंबईला आली आणि इथे स्थायिक झाली. प्राजक्ता खऱ्या अर्थाने प्रसिद्धी झोतात आली ती इंडियन आयडल सीझन 1मुळे. यावेळी ती टॉप 10मध्ये पोहोचलेली एकमेव महिला स्पर्धक होती. तिच्या तोबा तोबा आणि अगबाई यांसारख्या गाण्यांच्या सादरीकरणामुळे परीक्षकांना आणि प्रेक्षकांनाही तिनं भुरळ घातली होती. abhijeet sawant, rahul vaidya आणि अमित साना यांसारख्या तगड्या स्पर्धकांना तिनं टक्कर दिली. ती इंडियन आयडल जिंकू शकली नाही, पण यामुळे ती प्रसिद्धीच्या शिखरावर पोहोचली. याचवेळी तिचं नाव इंडियन आयडल फेम rahul vaidyaसोबत जोडलं गेलं. या दोघांच्या अफेअरच्या चर्चा खूप रंगल्या होत्या. अनेक कार्यक्रमात ते एकत्र दिसायचे. मात्र या दोघांनीही नेहमी आपण फक्त चांगले मित्र असल्याचं सांगितलं. प्राजक्ता आजही अविवाहित आहे. प्राजक्ताची rahul vaidyaसोबतच abhijeet sawantसोबतही खूप चांगली मैत्री होती. इंडियन आयडल संपल्यानंतर तिनं पार्श्वगायनात आपलं नाव कमावलं. शादी नंबर 1 चित्रपटातील हाय रे, तिसमार खानमधील काही गाणी आणि अनेक अल्बमसाठी तिनं गाणी गायली. मराठीमध्ये तिनं दगडी चाळमधील धगधग, मल्हार अशा अनेक लोकप्रिय चित्रपटांसाठी गाणी गायली. लावितसे हे गाणं तिचं खूप गाजलं. पण प्राजक्ताच्या आयुष्यात झालेल्या एका अपघातामुळे तिचं करिअर संपलं. 2010ला prajakta shukre यशाच्या शिखरावर होती. तिची इंडियन आयडल सीझन 1चा विजेता अभिजीत सावंतसोबत खूप घट्ट मैत्री होती. हे दोघे मुंबईतील सांताक्रूजमधल्या एका पार्टीला गेले होते. यावेळी यशाच्या शिखरावर पोहोचलेल्या अभिजीतकडे ऑडी कार होती तर प्राजक्ता शुक्रेकडे होंडा सिटी ही कार होती. या दोघांनीही मुंबईच्या पार्टीतून निघाल्यावर सांताक्रूजच्या रस्त्यावर रेस लावली. गाड्यांच्या रेसमध्ये प्राजक्ताने अतिशय वेगाने गाडी चालवत रस्त्यावरील दोन बाईकस्वारांना उडवलं.
तिला लागलं नाही, बाईकस्वारही जखमी झाले. यावेळी प्राजक्ता बाईकस्वारांची विचारपूस करण्यासाठी गाडीतून उतरली. याच दरम्यान जमाव जमा झाला. अभिजित प्राजक्ताच्या बचावासाठी आला, मात्र जमावानं त्यालाही मारहाण केली. हे दोघेही दारू पिऊन गाडी चालवत होते असा आरोप यावेळी त्यांच्यावर झाला. मात्र हा आरोप खोटा असल्याचं या दोघांनीही अंधेरीमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेत स्पष्ट केलं. यावेळी या दोघांच्या मदतीला बॉलिवूडमधला लोकप्रिय गायक सोनू निगम धावून गेला. या दोघांनाही या केसमधून बाहेर काढण्यात सोनू निगमचा मोठा हात आहे. मात्र यानंतर प्राजक्ता शुक्रेच्या करिअरला उतरती कळा लागली. तिचं करिअर संपल्यात जमा झालं. तिला खूपच कमी ऑफर मिळू लागल्या आणि ती प्रसिद्धीपासून दूर गेली. तिच्यासोबतच अभिजित सावंतचं करिअर देखील संपलं. याचवेळी अभिजित आणि प्राजक्ताची मैत्रीही तुटली. सोबतच प्राजक्ता आणि rahul vaidyaही एकत्र दिसायचे बंद झाले. याच दरम्यान या दोघांचीही मैत्री तुटल्याचं म्हटलं जातं. प्राजक्ता आजही संगीत क्षेत्रात सक्रिय आहे. ती विविध लाईव्ह कॉन्सर्ट, मराठी आणि हिंदी चित्रपटांसाठी पार्श्वगायन करते. ती स्वतंत्र म्युझिक अल्बम्सवरही काम करते. पण सुरुवातीसारखी प्रसिद्धी तिच्या वाट्याला नंतर आली नाही. तर मग इंडियन आयडल सीझन 1चे तुम्ही देखील चाहते असाल तर प्राजक्ताला तुम्ही पाठिंबा देणार का हे कमेंटमध्ये सांगा. सोबतच इंडियन आयडल सीझन 1 मधला तुमचा आवडता स्पर्धक कोणता होता हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि SB Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.